नमस्कार मित्रांनो, घरचा तंत्र आणि घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व स्वागत आहे. आज तुम्हाला बावन्न ऊद बावन्न उदाची फक्त नावे सांगणार आहे. त्याच्यात परत म्हणू नका की प्रत्येक उदाचं काम सांगा, कारण प्रत्येकाचे आपले आपले अलग काम असते. फक्त नावं सांगून त्याचा काय वापर करतात हे सांगणार आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. बघा मित्रांनो, आता रात्री एक जणांची कमेंट आली की बावन्न उदाची आम्हाला नावं सांगा, तर ते सर्व तुम्हाला नावं सांगतो त्याचे किती किती नावं आहेत आणि किती उद आहेत ते. आणि वापर त्याचा म मुसलमानाचे लोक भरपूर जागी करतात, दर्गेवर करतात, प्रत्येक आपल्या आपल्या जागे जिथं दुकान आहे. काही माणसं आपलं ते हातात विस्तू घेऊन टाकतात, प्रत्येक दुकानात थोडी दुरी देतात. तर हीच बावन्न उदा इथं. या बावन्न उदाचे नावं तुम्हाला सांगतो मित्रांनो, अगोदर ऐकून घ्या. बघा, सुखद्या ऊद, जवंत्या ऊद, लक्ष्मी ऊद, काळा कवड्या ऊद, माया ऊद, चित्या ऊद, शांती ऊद, पोट पोटवेद्या ऊद, तटक्या ऊद, जानऱ्या ऊद, अक्रम्या ऊद, एक नवनात्या ऊद, एक नवनात्या ऊद. बघा बारा प्रकारे झाले आतापर्यंत. आसमान्या ऊद, कवड्या ऊद, महिमान्या ऊद, मसान्या ऊद, नवनाथ ऊद. बघा सतरा झाले. आता अठरावा तुम्हाला सांगतोय. सुरव्या ऊद, काळा खिळा, काळा खिळखिळा ऊद, हिरव्या ऊद, चौक्या ऊद, पांढऱ्या मोहन्या ऊद, चंदन भान चंद्रभान ऊद, चंद्रभान ऊद, पारण्या ऊद, नरक्या ऊद, वर्या ऊद, जटाशंकर्या ऊद, करण्या ऊद. हो का इथं क मित्रांनो, जे करणी ऊद असतो ते करणी काढण्यासाठी, करणी घरातली काढण्यासाठी त्याचा धुरी दिले तरी त्या माणसाला त्या अंगातून निघून जाते, ते करण्या ऊद म्हणतात. गोकुळ्या ऊद, मच्छिंदर ऊद, हनुमान ऊद, अभिमान्या ऊद, नक नक्या ऊद, मश्या ऊद. बघा आता पस्तीसवा नाव सांगतोय. आतापर्यंत तुम्हाला कुणीही नावं एवढे सगळे सांगितले नाहीत, सगळे नावं सांगतोय उदाचे. जटशंकर्या ऊद, रक्या ऊद, कमऱ्या ऊद, नवनाथ ऊद, लाल कवड्या ऊद, लाल राहू ऊद, नरक्या ऊद, नरकेचं एक डबल काहीतरी आलेलं आहे इथं बघा. शाश्वती ऊद, शाश्वती ऊद, गोरक्ष ऊद, ग गरुड वृक्ष, गरुड ऊद, इंदिरा इंद्रिया ऊद, पिंपळ्या ऊद, कवड्या भस्म्या ऊद, रंगण्या ऊद, सूर्य ऊद, सूर्य शांती ऊद, हिंगणाजा ऊद. बघा मित्रांनो, बावन्न उदाचे नावं तुम्हाला सर्व सांगितलेले आहेत. तुम्हाला उदाचा वापर आता कसा करायचा ते बी सांगतोय तुम्हाला मित्रांनो. मग ऊद ही पहिले एक व्हिडिओ टाकलेला आहे उदाचं पॉकेट म्हणून, तर ते बघा. ही उदाचं एक पॉकेट आहे असं प्रत्येक ह्याच्यामध्ये उदा येतं. तर हे जे एक सर्व एकत्र चूर्ण करून हे एक पॉकेट फोडून, आपण पॉकेट काय फोडले नाही कारण आपण दुसऱ्याला कोणाला द्यायचं म्हणलं तर ते माणूस घेणार नाही. सर्व याच्यातलं ऊद काढून तुम्हाला एकात मिक्स करून त्याच्यामध्ये थोडा गूळ, मोहरी, थोडं गाईचं तूप असं टाकून तुम्हाला घरामध्ये धुरी दिली तर डोळेनं नाही दिसणाऱ्या शक्त्या तुमच्यावर अटॅक करतात आणि घरात उलटापलटा करतात, सुख समाधान लागत नाही. त्याच्यामुळं कुळदेवत बंधन असेल, वारं बंधन असेल, काही चौकी बंधन काही केलेलं असेल ती पण निघून जातं मित्रांनो. तुम्हाला हे कंटिन्यू घरामध्ये सहा महिने ह्याची धुरी द्यायची मित्रांनो, सकाळ संध्याकाळ उली उले. तर दिल्यानंतर घरातले डोळ्यानं नाही दिसणाऱ्या शक्त्या जी का त्रास करतात ते सर्व तुमच्या निघून जाणार आहेत मित्रांनो. कारण ह्याचे नावं सांगा म्हणून बरेच कमेंट आले, व्हॉट्सअपवर बरेच मॅसेज आले. म्हणून आपल्या सर्व मित्रासाठी, आपल्या बघणाऱ्यासाठी म्हणून आज आपण या उदाचे नावं सर्व सांगितलेले आहेत. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. चला मित्रांनो, आणि उदाचा वापर करून घ्या. फक्त काही लोकांचं म्हणणं आहे की हे ऊद मुसलमानाचे लोक वापरतात, असं काही नाही मित्रांनो. आपल्या जरी घरातलं पवित्र पाळायचं असेल, आपल्या घरातलं जर स्वच्छता ठेवायची असेल तर तुम्हाला पण हे वापरायचं चालतं मित्रांनो. म्हणून जेवढा होतं तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. चला लवकरच आपण भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. राम राम.